शेतकरी बांधवांनो नमस्कार. आंबेजोगाई आणि केज परळी तालुक्यातील तसंच लातूरच्या शेतकऱ्यांना आव्हान राहील की ऊस पिकामध्ये संजीवकांचा वापर म्हणून जे काही प्रचलित असलेले डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी साहेब, तर हे उद्या अकरा वाजता देवळा येथे जे आहे ते आपल्याला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्यांनी उद्या ऊस पिकामध्ये संजीवकांचा वापर आणि सोयाबीन पिकामध्ये संजीवकांचा वापर कशा पद्धतीने करायचा आणि आपलं उत्पादन जे आहे ते वाढवायचं आहे या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे पाटील साहेब सुद्धा जे आहे ते तिथं उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की हा जो काही देवळा आणि त्या आसपासचा परिसर आंबेजोगाई तालुक्यातील जे काही शेतकरी आहेत तर त्यांनी निश्चित तिथं यावं आणि साहेबांचं जे आहे ते मार्गदर्शन तिथं घ्यावं. तर तुम्ही काय सांगाल, उद्या काय काय आपली चर्चा होईल?
वास्तविक आता हा मला खूप आकर्षण म्हणजे इकडे येण्याचं खूप उत्सुकता होती आंबेजोगाईमध्ये. मागे एकदा मी नॅशनल शुगरमध्ये आलो होतो, ऊसाचं मध्ये भाषण केलं होतं.
होय. होय.
पण सध्या ऊसा इतकंच महत्त्वाचं सोयाबीनचं महत्त्व आहे आणि मराठवाड्यामध्ये सोयाबीन किंवा कडधान्याचं ते बाऊल आहे, बास्केट आहे आणि सोयाबीनला प्राधान्य दिलेलं आहे आणि सोयाबीन सगळ्या आपल्या देशाची गरज आहे.
हम्म. हम्म.
बाकी सगळ्या गोष्टी आपण स्वयंपूर्ण आहोत, पण देशा ऑइलसीडमध्ये आपण फार मागं आहोत. सोयाबीनची क्षेत्र वाढायला लागलं जास्तीत जास्त, पण उत्पादकता चार क्विंटलच्यावर वाढत नाही आहे. ते उत्पादन किती होऊ शकतं?
बरोबर.
आम्ही सांगितलं ऊसाचं एकरी शंभर टन जाऊ शकतं तसं, तर ऊसाचं जसं वाढतंय तसं ते कशामुळे जाऊ शकतं? ते संजीवकांच्यामुळं. तसं सोयाबीनचं उत्पादन वीस क्विंटलपर्यंत एकरी जाऊ शकतं. आपलं सध्याचं उत्पादन सामने चार पाच सहा सात आठपर्यंत आहे. बारा कट्टे येतात, बारा कट्टे येतात, बारा म्हणजे बारा बारा सात चौऱ्याऐंशी, आठ क्विंटलपर्यंत जातं.
बरोबर. हम्म.
मग दहा ते बारा म्हणजे सहा ते आठ, तर ते आपल्याला पंधरा सोळा अठरा वीस क्विंटल कसं जायचं एक टेक्नॉलॉजी ते आधी सांगणार. आणि त्यात मग ऊसामध्ये शंका ज्या असतील ते सांगणार. कारण लेक्चर द्यायला तर मला काय होतंय, मला भान राहत नाही मग किती वेळ जातोय त्याचा. तर ऊसामध्ये कसं असते, ऊसाची नर्सरी रोपं कशी करायची तयार, ते त्याला सुपर केन नर्सरी म्हणतात.
बरोबर. होय.
ती रोपं करायची, ती लावायची, हा एक पहिला भाग झाला, तो उद्याला पासून मी सांगेन ते.
हम्म. हम्म.
आणि नंबर दोन, ऊसाचं उत्पादन कसं विक्रमी घ्यायचं.
बरोबर.
आता ऊसाचं उत्पादन म्हणजे काय, कांड्याची संख्या वाढली पाहिजे, कांड्याची लांबी वाढली पाहिजे, फुटव्याची संख्या वाढली पाहिजे, शेवटपर्यंत चार चाळीस हजार टिकले पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
ते कसं करायचं ते संजीवकानं घडतंय. केवळ संजीवकानं घडत नाही, तर त्या जोडीला आणखीन काय लागतं, पोषण द्रव्य लागतात, त्यांचं मिश्रण जे असतं ते असतं.
बरोबर.
आणि त्या जोडीला एखादं सीवीड एक्स्ट्रॅक्ट असते किंवा त्या जोडीला आणखीन असते की पेस्टिसाईड असतं. या सगळ्याचं कॉम्बिनेशन त्याला संजीवनी म्हणतात.
बरोबर.
की ऊस संजीवनी असते, ते सोया संजीवनी असते.
बरोबर.
असा उद्याचा प्रोग्राम तर राहणार आहे. आणि मला इथे यायला खूप आनंद होतो की हे साहेब येलकर साहेब आहेत किंवा साहेबांचा, हा होय, त्यांच्या मार्गदर्शनात तुमचं इतकं चांगलं काम चाललं आहे.
काकडे.
तर ते हा एक वेगळा ग्रुप करायचा आणि आपल्या मराठवाड्याचं नाव जगात मोठं करायचं, देशात भारतात नव्हे तर एकरी ते म्हणतात की किती चाळीस चाळीस क्विंटल निघतंय, ह्याचं पोटेन्शियल चाळीस क्विंटल आहे. आपण किती निघतंय, आम्ही फक्त वीस ठेवले सध्या. हे जर जमलं, सगळे अनुकूल असतील, आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन काढता येईल एवढं मी सांगतो. माझ्या जवळ डॉक्टर बी पाटील साहेब आहेत, वांगीकर साहेब आहेत आणि हे सुनील ते आहेत सदागर, असं आम्ही चौघेजण आलो आहोत. आमचा उद्देश एकच आहे, आम्ही नि निवृत्त झालेलो आहोत आणि विशेषतः आम्ही काही सरकारी योजना घेऊन आलेलो नाही आहे. आम्हाला वाटतंय की चांगलं काहीतरी व्हावं, एक कर्तव्य म्हणा, सेवापेक्षा कर्तव्य वाटतंय म्हणून आम्ही आलो. माझं वय शहात्तर सत्याहत्तर आहे, सरांचं सत्याहत्तर आहे. तळमळीने आलो आहे की मराठवाड्यामध्ये हे काहीतरी घडावं असं वाटतंय म्हणून आलो. धन्यवाद.